नागपुरातील नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये खदानचे ठाणेदार यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकारामुळे अकोटनंतर पुन्हा एकदा अकोला पोलिसांवर नामुष्कीची वेळ आली आहे. शहरातील खदान पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनंजय सायरे यांच्याविरुद्ध नागपुरातील नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकाराने पुन्हा एकदा अकोला पोलिसांवर नामुष्कीची वेळ आली आहे. नागपुरात नंदनवन भागात एक 22 वर्षीय युवती UPSCची तयारी करीत आहे. या युवतीसोबत धनंजय सायरे यांची ओळख झाली. या ओळखीतून त्यांनी या मुलीस 3 दिवसापूर्वी फोन करून मी अनेकांचे भवितव्य घडविले आहे, तू माझ्यासोबत राहा, मी तुझे भविष्यही उज्ज्वल करून देण्यासाठी मार्गदर्शन करतो असे म्हटले होते. हा प्रकार सदर युवतीने आपल्या आईस सांगितला होता. त्यानंतर पुन्हा 18 मे रोजी संध्याकाळी 6:30 वाजता नंदनवन भागात धनंजय सायरे हे सदर मुलीचा मोबाईल ट्रेस करून तिच्यापर्यंत पोहोचले. त्या ठिकाणी तिला पुन्हा सोबत राहण्याबाबत विनवण्या करू लागले. मात्र तिने नकार दिल्यावर तिचा हात पकडून तिची छेडछाड काढली. या तक्रारीवरून नंदनवन पोलिसांनी धनंजय सायरे यांच्याविरुद्ध भांदवी कलम 354 अन्वये विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास नंदनवन पोलीस करीत आहेत. दरम्यान या प्रकरणात सायरे यांनी त्यांना फसविले जात असल्याचे व षडयंत्र असल्याचा दावा केला आहे.